मग मी या सदनामध्ये खोटं बोलतो का? मी खोटे आरोप करतो का? छाती ठोकपणे. एक मिनिट, एक मिनिट अध्यक्ष महोदय, माझं उद्या पहिलं आता. नाही नाही, माझं उद्या. मला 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 असं नका टार्गेट करू, अजिबात नाही.
मी असं तुम्हाला चुकीचं बोललो नाहीये. तुम्ही हेतू आरोप नाही करू शकत. तुम्ही प्रश्न विचारा, उत्तर देऊ, पण हेतू आरोप करा तर बिलकुल ऐकून घेणार नाही.
अध्यक्ष महोदय, मान्य मंत्री महोदयांनी भाषणासारखं उत्तर छान दिलं. भंडारा आहे, भंडारा उधळतोय. भंडारा जनतेचा आहे, पैसा जनतेचा आहे, आमचा कुणाचा नाहीये. आमचा थोडा फक्त त्याच्यामध्ये हातभार आहे. माझं सांगायचं एवढाच उद्देश आहे मंत्री महोदयांना, मी हे जे काही फोटो आणलेत हे प्रत्येक गावने आणलेले आहेत. हे पायपाची कामाची परिस्थिती आहे. मग मी या सदनामध्ये खोटं बोलतो का? मी खोटे आरोप करतो का? छाती ठोकपणे. एक मिनिट, एक मिनिट अध्यक्ष महोदय, माझं उद्या पहिलं आता. नाही नाही, माझं उद्या. मला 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 असं नका टार्गेट करू, अजिबात नाही.
थांब
माझं म्हणणं एवढंच आहे, मी चुकी.
अध्यक्ष महोदय, हेतू आरोप ऐकणार नाही.
एक मिनिट, त्यांचं काय म्हणणं आहे?
मी बोलत बोललो की सभासदाची माहिती विधानसभेत मी सत्य मानतो. हे सगळे सभासद ऐकतायत. मी असं तुम्हाला चुकीचं बोललो नाहीये. तुम्ही हेतू आरोप नाही करू शकत. तुम्ही प्रश्न विचारा, उत्तर देऊ, पण हेतू आरोप करा तर बिलकुल ऐकून घेणार नाही.
हो हा बोला.
अध्यक्ष महोदय, जर समजा मी सभागृहामध्ये प्रश्न विचारतोय,
पॉइंटेड शेळकेजी, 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 आपण पॉइंटेड प्रश्न विचारा. हा विचारा, प्रश्न विचारा,
माझं म्हणणं काय, मी स्पेसिफिक प्रश्न विचारला. ज्या ठिकाणी काम चुकीचं झालेलं आहे, ज्या ठिकाणी कामाचा दर्जा नाही, निकृष्ट झाले, जिथे भ्रष्टाचार झालाय, त्यांनी मला चॅलेंज केले ना, मी त्यांना लेखी स्वरूपात देतो. त्यांनी आज नेमणूक करावी, तुकाराम मुंडे सारख्या IAS ऑफिसरची नेमणूक करावी. मी त्यांना 15 दिवसाच्या आत पाहिजे तेवढ्या पुराव्यानिशी चुकीचं काम झालं, भ्रष्टाचार झाला, शेकडो कोटी रुपयाचा, हजारो कोटी रुपयाचा राज्यातला भ्रष्टाचार झाला, मी त्यांना उघडीस आणून देतो. त्यांनी आज जाहीर करावं फक्त तुकाराम मुंडे सारखा IAS अधिकारी आम्ही या ती समितीवरती थर्ड पार्टी ऑडिट करता नेमणूक करतो, त्यांना आमची पूर्णपणे संमती असेल. माझा उद्देश एवढा आहे, अध्यक्ष महोदय एक मिनिट, अध्यक्ष महोदय एक मिनिट, अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न जो होता त्यामध्ये माझं एवढंच म्हणणं आहे, ज्या ज्या ठिकाणी आम्ही तक्रारी केल्या त्याच्यावरती आपण थर्ड पार्टी ऑडिट करणार का?
प्रश्न घ्या. हा प्रश्न घ्या. तुमच्याजवळ बघा शेळकेजी, शेळकेजी.
त्याचं जर करणार असेल तर किती दिवसात करणार आणि त्याच्यावरती तुकाराम मुंडे सारखा IAS officer नेमणार का?
बर
ऑलरेडी मी पहिले सांगितलंय की थर्ड पार्टी ऑडिट या ठिकाणी केल्याशिवाय मी बिलच देत नाही. माझ्याकडे थर्ड पार्टी केल्याचे रिपोर्ट आहे. हे काय चुकीचे आहेत का? हे चुकीचं म्हणत असाल तर मग TPIचा अर्थच होतो काय? मूळ थर्ड पार्टी ऑडिटची रिपोर्ट हे माझ्या हातात आहे, मी त्यांना द्यायला तयार आहे. आणि ते हेतू आरोप माझ्यावर करत असेल, मी सांगायचा अर्थ असा होता, भंडारा म्हणजे चुकीचा अर्थ काढू नका. आपण 10 लोकांना जेवण देतो तर ते सहज वाढलं जातं, आणि भंडारा जर केला आपण, ऐकून घ्या, अहो फार हुशार आहात तुम्ही, अभ्यासू आहेत, मला माहित आहे.
चला चला, उत्तर घ्या, उत्तर घ्या, उत्तर द्या,
आलं का लक्षामध्ये? तर हेतू आरोप नका करा तुम्ही.
उत्तर द्या
हेतू आरोप कराल तर बिलकुल ऐकून नाही घेणार.
शेळकेजी, फक्त आपण उत्तर घ्या.
तर मूळ TPI केल्याशिवाय आपण या ठिकाणी बिलच अदा करत नाही. ज्या योजना स्लो झाल्या किंवा ज्या योजना होण्याचे मूळ कारण आहे, काही ठिकाणी पहिल्या काळामध्ये तर मुदतीच्या अंदाजपत्र तांत्रिक बदल झाल्या काही ठिकाणी, त्याच्यामुळे काही योजना स्लो झाल्या. जाग्या काही ठिकाणी बदलले गेले, जागेमुळे काही योजना स्लो होत आहेत. त्याच्यानंतर खोलीकरणाचा ग्रामस्थांचा काही ठिकाणी विरोध झाला, वन खात्याचा काही ठिकाणी विरोध झाला. जसजसे मुद्दे आमच्याकडे येत गेले तसतसे आम्ही दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतोय. साहजिक आहे, योजना काही स्लो होत आहेत हे तर मी स्वतः मान्य केलेलं आहे, हे मान्य केलेलं आहे आम्ही की पूर्वीच्या काळामध्ये वर्षभरामध्ये 50 आणि 100 योजना व्हायच्या, 34,000 योजना करायच्या आहेत, त्याच्यामध्ये या त्रुट्या राहणार आहेत. त्या त्रुट्या जसजसे सभासद किंवा सभागृहामध्ये आम्हाला जसजशा सूचना येत आहेत, तर चव्हाण साहेबांनी मागच्या काळामध्ये आम्हाला सूचना केली की अशा अशा पद्धतीची बैठक लावा. आम्ही त्यांना सांगितलं की यस, बैठक लावू, तुमच्या सरकारकडनं मार्गदर्शन घेऊ, आम्ही काय जादूगर नाहीये की जाऊन लगेच योजना होऊन जाईल. हे सभासदांच्या माहितीनुसार या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करू. TPI इथे नोंदलेला आहे आणि त्यांनी चॅलेंज देण्याची गरज नाही आहे. हे काही माझं व्यक्तिगत काम नाही आहे, हे सरकारचं काम आहे. आणि सरकारच्या कामाकरता जल जीवन मिशनच्या अंतर्गत मध्ये आम्ही पहिलं सांगितलेलं आहे की TPI झाल्याशिवाय बिल अदा करायचं नाही.